सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर विद्यार्थ्यांना हार्दिक असं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून मुलांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा तसेच स्कॉलरशिप प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील विषय गणित या विषय गणितमधील अकरावा जो घटक आहे कोनांचे प्रकार व उपयोजन या घटकास विद्यार्थ्यांनो आज आपण सुरू करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण जे कोनांची वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्याचं उपयोजन म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी कोनांचा वापर कशा पद्धतीने केला जातो याची माहिती विद्यार्थ्यांनो आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कोनांचे प्रकार व त्याचे उपयोजन या घटकाला आता आपण सुरुवात करूया. पहा विद्यार्थ्यांनो, हा अकरावा घटक आहे. आपलं जे जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेचं जे गणित विषयाचं पुस्तक आहे त्या पुस्तकामधील अकरावा घटक हा विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोनांचे प्रकार आणि उपयोजन हा अकरावा घटक आहे. तर या अकराव्या घटकातील पहिला जो मुद्दा आहे, पहिल्या मुद्द्याला मुलांना आपण आता या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कोनांचे प्रकार व त्याचे उपयोजन. तर या ठिकाणी कोनाची ओळख. तर पाहता कोनाची ओळख, कोन कशाला म्हणायचं हे आता सर्वप्रथम मुलांना आपण समजून घेऊया. एकमेकांना मिळणाऱ्या दोन रेषाखंडांनी कोन तयार होतो. पहा, जे दोन रेषाखंड असतात, समजा पहा विद्यार्थ्यांनो, हा एक रेषाखंड, याला रेषाखंड का म्हणायचं तर याच्या दोन्ही बाजूला बिंदू आहे, त्यामुळे याला रेषाखंड म्हणायचं आणि याची लांबी ही मर्यादित मर्यादित एवढीच आहे. त्यानंतर हा एक रेषाखंड, ह्या दोन रेषांख दोन रेषाखंडापासून पहा मुलांनो या ठिकाणी हा जो कोन तयार झालेला आहे, या ठिकाणी या रेषाखंडाला जर असं बाणाचं चिन्ह असेल तर याला आपण दोन किरण म्हणतो मुलांनो. तर दोन किरणापासून तयार झालेला हा कोन. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं, या रेषाखंडांना जर नाव दिलं तर पहा या बिंदूचं नाव क्यू आणि या बिंदूचं नाव पी.
आणि या बिंदूचं नाव आर. तर विद्यार्थ्यांनो, या कोनाचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी क्यू या सामायिक बिंदूतून, म्हणजे पहा क्यू हा सामायिक बिंदू आहे, या क्यू सामायिक बिंदूतून एक क्यू पी रेषाखंड गेला आणि एक क्यू आर या दोन रेषाखंडांनी मिळून या ठिकाणी मुलांनो कोन तयार झाला आहे. तर कोन तयार होण्याची जागा मुलांनो तुमच्या लक्षात आलेली असेल आणि या दोन रेषाखंडांनी मिळून हा जो कोन तयार झालेला आहे, कोन आर क्यू पी, हा कोन विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तयार झालेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यातील पुढचा जो भाग आहे पुढचा भाग आपण या ठिकाणी पाहूया. कोनाचे घटक. कोनाचे घटक म्हणजे कोनामध्ये काय काय येतं तर ते आपण या ठिकाणी पाहूया. पहा मुलांनो, या ठिकाणी हा रेषाखंड क्यू आर आहे आणि हा रेषाखंड या ठिकाणी हा जो रेषाखंड आहे विद्यार्थ्यांनो, या रेषाखंडाचं नाव देखील मुलांनो या ठिकाणी क्यू पी हा रेषाखंड आहे. तर या ठिकाणी जर ही आकृती आपण पाहिली मुलांनो, क्यू आर आणि क्यू पी, पी हा क्यू शिरोबिंदू आहे आणि हा आर. तर रेषाखंड क्यू आर आणि क्यू पी यांना कोनाच्या बाजू बाजू किंवा भुजा असं म्हणतात. म्हणजे ही जे हा जो रेषाखंड आहे ही काय झाली, या कोनाची बाजू झाली, बाजू म्हणजेच भुजा. ही क्यू आर एक बाजू आहे आणि क्यू पी ही दुसरी बाजू मुलांनो या ठिकाणी तयार झालेली आहे, ही क्यू पी बाजू. तर ह्या रेषाखंडाच्या दोन बाजू तयार झालेल्या आहेत आणि ह्या दोन्ही रेषाखंडांचा या ठिकाणी पहा हा क्यू हा एक सामायिक बिंदू मुलांनो या ठिकाणी आहे आणि या क्यू बिंदूला शिरोबिंदू असं म्हणायचं. मग पहा कोनाचे दोन घटक पाहिले आपण. पहिला घटक पाहिला भुजा, भुजालाच दुसरं नाव आहे मुलांनो बाजू, आणि दुसरा घटक पाहिला आपण शिरोबिंदू. तर कोनाचे हे जे दोन्ही घटक आहेत हे दोन्ही घटक मुलांनो तुम्ही लक्षात घ्या. चला मुलांनो, यानंतर कोनाचा जो पुढचा भाग आहे तो पुढच्या भागाकडे आपण जाणार आहोत. आजच्या तासिकेत आपण या कोनाशी संबंधित सर्व माहिती घेणार आहोत. उद्याच्या तासिकेपासून आपण या घटकावरील प्रश्नांची उत्तरे मुलांनो सोडवणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी एक कोन काढत आहे. या कोनाला नाव देऊया पी, क्यू आणि आर.
आता पहा, या कोनाचं जे नाव आहे याचं नाव कसं, कशा पद्धतीने या कोनाचं नावाचं वाचन करायचं? तर पहा मुलांनो, या कोनाचं नाव कोन पी क्यू आर. पहा, याचं नाव काय आहे? कोन पी क्यू आर किंवा कोन आर क्यू पी असं आहे. म्हणजे पहा, कोनाच्या नावाचं वाचन करत असताना मुलांनो ह्या रेषे रेषेनेच यायचं असं. कोन पी क्यू आर म्हणा किंवा उलट बाजूनी जा तुम्ही या ठिकाणी कोन आर क्यू पी, आपल्याला या बाजूनीच या रेषेनेच जावं लागतं. अशा पद्धतीने आपण कोनाचं नाव वाचू शकतो. आपण या ठिकाणी कोन पी आर क्यू असं वाचन करू शकत नाही, कारण या ठिकाणी कोणतीही रेष या ठिकाणी जोडलेली नाही, म्हणून कोनाच्या नावाचं वाचन कोन पी आर क्यू असं आपल्याला करता येणार नाही. तर या कोनाच्या नावाचं वाचन आपण कोन पी क्यू आर असंच या ठिकाणी करू शकतो किंवा उलट दिशेने आर क्यू पी या पद्धतीने या कोनाचं वाचन मुलांना आपण करू शकतो. कोन या शब्दासाठी हे चिन्ह वापरतात. पहा, कोनाचं नाव दाखवण्यासाठी कोन या शब्दासाठी हे चिन्ह मुलांना वापरलं जातं. या चिन्हाचा उपयोग करून कोन पी क्यू आर, याचं नाव कसं लिहायचं? कोन, हे चिन्ह काढायचं, याला कोन म्हणायचं. कोन पी क्यू आर हा आपल्याला या आकृतीत दिसत आहे. किंवा या कोनाचं दुसरं नाव आहे कोन आर क्यू पी, हे पण या कोनाचं दुसरं नाव मुलांना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर अशा पद्धतीने या कोनांचं नावाचं वाचन मुलांना आपण या ठिकाणी करू शकतो. तासिका संपल्यानंतर वहीमध्ये हे सर्व मुद्दे व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत. विद्यार्थ्यांना कोनाच्या संबंधित या सोप्या सोप्या गोष्टी आहेत, परंतु याची नोंद मुलांना वहीमध्ये तुम्ही व्यवस्थित करून घ्यायची की जेणेकरून या घटकावरील प्रश्न सोडवण्यास तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. कारण या कोनाच्या ह्या जर बेसिक गोष्टी मुलांना आपल्या क्लिअर झाल्या तर यावर पुढे थोडे काठिण्य पातळी जास्त असणारे देखील प्रश्न आपल्याला सोडवायचे. त्यासाठी ह्या बेसिक गोष्टी आपल्याला येणं महत्त्वाचं आहे. पहा पुढे कोनमापक. पहा विद्यार्थ्यांनो, तुमच्याकडे कंपास असते, त्या कंपासमध्ये पहा अर्धवर्तुळ आकाराचं एक साहित्य असतं. पहा, असं अर्धवर्तुळाकार आकाराचं एक साहित्य असतं आणि त्यावर या ठिकाणी पहा इथे एक केंद्र, एक बिंदू दिलेला असतो, कोनाचा मध्यबिंदू असतो हा, आणि इथे एक अशी वक्ररेषा आलेली असते आणि इथून मापं दिलेली असतात. इथे शून्य असतं, इथे दहा असतं, दहा, वीस, तीस, चाळीस करत इथपर्यंत एकशे ऐंशी अंशापर्यंत माप आलेलं असतं. तर हे जे साहित्य साहित्य तुमच्या कंपास पेटीमध्ये आहे या साहित्याला कोन मापक असं म्हणतात विद्यार्थ्यांनो.
तर कोनमापक या साधनाचा उपयोग दिलेला कोन मोजण्यासाठी किंवा दिलेल्या मापाचा कोन काढण्यासाठी या कोनमापकाचा वापर मुलांनो केलेला असतो. तर हे कोनमापक आपल्याला कोन कोनाचं माप किती आहे ते मोजण्यासाठी खूप उपयोगी पडत असतं. सर्व विद्यार्थ्यांच्या कंपासमध्ये हे अर्धवर्तुळाकार असणारं माप आहे की ज्याच्यावर शून्यपासून एकशे ऐंशी अंशापर्यंत माप लिहिलेली असतात. चला मुलांनो, त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की कोनाचं एकक अंश हे आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी जर आपण एखादा कोन काढला, समजा मुलांनो हा कोन या ठिकाणी मी काढलेला आहे, कोन ए बी सी हा कोन या ठिकाणी मुलांनो काढलेला आहे आणि हा जो या ठिकाणी कोन तयार झाला आहे बी शिरोबिंदूजवळ, या कोनाचं माप किती आहे हे जर आपण या कोन मापकाच्या साहाय्याने मोजलं आणि त्याचं माप जर तीस भरलं तर त्याचं वाचन आपण असं करायचं, या कोनाचं माप तीस अंश, पा तीसच्या डोक्यावर जो शून्य लिहिलाय छोटा त्याला अंश म्हणायचं, म्हणजेच या कोनाचं माप तीस अंश से तीस अंश आहे असं आपण या ठिकाणी मुलांनो म्हणायचं आहे. चला मुलांनो, यानंतर पुढे आपण कोनाचे जे प्रकार आहेत त्या कोनाच्या प्रकारांची माहिती मुलांनो आपण या ठिकाणी घेणार आहोत. पहा, कोनाचे प्रकार. पहा, पहिला कोन आहे शून्य कोन. तर शून्य कोन कशाला म्हणायचं, तर कोन मापकाच्या साहाय्याने आपण शून्य कोनाचं माप ओळखू शकतो. पहा, शून्य कोन कसा असतो, तर पहा या ठिकाणी हा एक शिरोबिंदू आहे आणि इथून एक ही रेष काढलेली आहे आणि त्या रेषेवरच ह्या रेषेवरच दुसरी एक रेष काढलेली आहे आणि मग या ठिकाणी जे कोनाचं माप तयार होतं हे शून्य अंश सेल्सिअस आहे, त्यात कोणताही कोन तयार होत नाही. म्हणजे अशा पद्धतीचा जर कोन दाखवलेला असेल तर मुलांनो याला शून्य अंश माप असणारा म्हणजे शून्य कोन असं म्हणायचं. पहा मुलांनो, हा कोनाचा प्रकार सर्व मुलांनी या ठिकाणी नीट काळजीपूर्वक लक्षात घ्या, कारण या घटकावर आता सोपी वाटतात परंतु शाब्दिक उदाहरणांमध्ये यावर काठिण्य पातळीचे देखील प्रश्न मुलांना परीक्षेला येत असतात. त्यामुळे शून्य कोन आणि शून्य कोनाचं माप मुलांनो शून्य अंश असतं हे लक्षात ठेवा बरं का. शून्य अंश माप असणाऱ्या कोनाला शून्य कोन असं म्हणतात. ही व्याख्याच मुलांना तुम्ही पाठ करायची आणि शून्य कोनाची आकृती कशी असते ती देखील लक्षात ठेवायची आहे. चला मुलांनो, यानंतर कोनाचा जो दुसरा प्रकार आहे तर दुसरा प्रकार पहा, आपण काही दिवसापूर्वी मागच्या महिन्यातच शिकलो होतो की लघुकोन.
पाहता लघुकोन कशाला म्हणायचं? तर ज्या कोनाचं माप शून्य अंशपेक्षा जास्त आणि नव्वद अंशपेक्षा कमी असते त्या कोनाला लघुकोन असं म्हणतात. पहा मुलांनो, लघुकोन म्हणजे ज्या कोनाचं माप शून्य अंशापेक्षा कमी, सॉरी शून्य अंशापेक्षा जास्त आणि नव्वद अंशापेक्षा कमी माप असेल तर त्याला लघुकोन. म्हणजे याचं माप एक अंश असलं तरी लघुकोन होईल. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, एकूण नव्वद अंशापर्यंतचा कोणताही कोन असला तर तो लघुकोन असतो. आता या ठिकाणी या कोनाचं माप सत्तर अंश आहे, म्हणून या हा जो कोन आहे हा लघुकोन प्रकारचा कोन विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. लघुकोनाशी संबंधित ह्या ज्या दोन ओळी आहेत ह्या दोन ओळी मुलांना तुम्ही पाठ करायच्या की ज्या कोनाचं माप शून्य अंशपेक्षा जास्त परंतु नव्वद अंशापेक्षा कमी असतं त्या कोनाला लघुकोन असं म्हणतात. सोबतच्या आकृतीत कोन एबीसी हा लघुकोन दिलेला आहे. चला मुलांनो, पुढचा तिसरा प्रश्न पहा. तिसरा मुद्दा, कोनाचा तिसरा प्रकार मुलांनो या ठिकाणी आलेला आहे काटकोन. तर काटकोन कशाला म्हणायचं? तर ज्या ठिकाणी कोनाचं माप मुलांनो नव्वद अंश येतं, ज्या कोनाचं माप नव्वद अंश असतं, या ठिकाणी या कोनाचं माप नव्वद अंश आहे आणि काटकोन दाखवण्यासाठी असा आकार मुलांनो काढला जातो. आणि म्हणून या ठिकाणी हा जो कोन एम एन पी मुलांनो या ठिकाणी मी काढलेला आहे, हा कोन एम एन पी हा काटकोन आहे कारण याचं माप नव्वद अंश आहे. मग या ठिकाणी काटकोनासंदर्भात मुलांना एक गोष्ट लक्षात ठेवायची की नव्वद अंश मापाच्या कोनाला काटकोन असं म्हणतात. काटकोन कोणताही असो त्याचं माप नव्वद अंश एवढंच नेहमी असतं विद्यार्थ्यांनो. चला विद्यार्थ्यांनो, काटकोन हा प्रकार तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलेला असेल. यानंतर विद्यार्थ्यांनो आपण पुढचा जो प्रकार आहे विशाल कोन. पहा, विशाल कोन कशाला म्हणायचं हे मुलांना तुम्ही नीट लक्षात घ्या. आता ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त परंतु एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असतं त्या कोनास विशाल कोन असं म्हणतात. म्हणजे पहा, नव्वद अंशापेक्षा जास्त माप पाहिजे आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी माप असेल त्या कोनाला विशाल कोन असं म्हणायचं. पहा, या ठिकाणी एक विशाल कोन मी मुलांना काढून दाखवत आहे. या ठिकाणी हा जो कोन काढलेला आहे पहा मुलांनो, या कोनाचं नाव कोन पी क्यू आर असे आहे. क्यू या बिंदूजवळ हा जो एकशे वीस अंश मापाचा कोन तयार झालेला आहे. मग हा जर एकशे वीस अंश मापाचा कोन जर असेल मुलांनो तर हा विशाल कोन असणार आहे. विशाल कोन का म्हणायचं? कारण याचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त आहे आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा याचं माप कमी पण आहे, म्हणून विद्यार्थ्यांनो याला विशाल कोन असं म्हटलं जातं. सोबतच्या आकृतीत कोन पी क्यू आर हा या ठिकाणी विशाल कोन आहे. तर विशाल कोन कशाला म्हणायचं हे विद्यार्थ्यांना तुमच्या लक्षात आलेलं असेल. चला या ठिकाणी आता या ठिकाणी मयुरेशने प्रश्न विचारलाय की सर एक्क्याण्णव अंशाच्या कोनाला कोणता कोन म्हणतात? चला मुलांना सांगा बरं. जर एक कोन काढलेला आहे विद्यार्थ्यांनो, त्याचं माप एक्क्याण्णव अंश आहे, तर हा कोन कोणत्या प्रकारचा कोन असेल? चला चॅटमध्ये उत्तर पाठवा. मयुरेशला प्रश्न पडला होता, तर चॅटमध्येच मुलांनी उत्तर पाठवायचे. जर तुम्हाला एक एक्क्याण्णव अंश मापाचा कोन काढून दिलेला असेल तर तो कोन कोणत्या प्रकारचा असेल? एक्क्याण्णव अंश मापाचा जो कोन असेल त्या कोनाचा प्रकार कोणता? चला मुलांनो चॅटमध्ये तुम्ही आता उत्तर पाठवायचे आहेत. एक्क्याण्णव अंश मापाच्या कोनाला कोणता कोन म्हटलं जातं? या ठिकाणी पहा चॅटमध्ये आपली उत्तरं तुम्हाला या ठिकाणी पाठवायची. या ठिकाणी श्रेया, स्पृहा, श्रावणी यांनी योग्य उत्तर पाठवले की एक्क्याण्णव अंश मापाच्या कोनाला विशाल कोन असं म्हटलं जातं. तर मयुरेश या ठिकाणी लक्षात आलं असेल तुझ्या की विशाल कोन म्हणजेच नव्वद अंशापेक्षा जास्त पाहिजे आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी माप असेल की अशा कोनाला आपण विशाल कोन म्हणतो. या ठिकाणी आदिती पवार, मयूर सोनार आणि महारुद्र या सर्वांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला मुलांनो, या ठिकाणी विशाल कोन कशाला म्हणायचे हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. यानंतर आपण पुढचा जो भाग आहे, कोनाचा जो पुढचा प्रकार आहे सरळ कोन. सरळ कोन कशाला म्हणायचं हे देखील मुलांना समजून घेऊया. या ठिकाणी पहा सरळ कोन. सरळ कोन म्हणजे पहा हा या ठिकाणी मी मुलांना एक कोनाचा शिरोबिंदू काढत आहे आणि या शिरोबिंदूपासून जाणारा हा पहिला रेषाखंड, पहिली रेष, आणि त्याच बाजूने समांतर त्याच्या अगदी विरुद्ध बाजूने दुसरी देखील रेष जात आहे. आणि म्हणजे या ठिकाणी जो कोन तयार झालेला आहे मुलांनो, हा कोन एकशे ऐंशी अंश मापाचा असतो. म्हणजे थोडक्यात जी सरळ रेषा असते त्या ठिकाणी एकशे ऐंशी अंश मापाचा कोन तयार झालेला असतो आणि एकशे ऐंशी अंश मापाच्या कोनाला सरळ कोन असं म्हणतात. या ठिकाणी मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचं की ज्या कोनाचं माप एकशे ऐंशी अंश आहे त्या कोनाला सरळ कोन म्हणायचं. तर सोबतच्या आकृतीत पहा हा कोन एक्स, वाय आणि झेड हा आहे, हा सरळ रेषेतील कोन आहे आणि याचं माप एकशे ऐंशी अंश आहे. म्हणून कोन एक्स वाय झेड हा या ठिकाणी सरळ कोन आहे. पहा मुलांनो, कोनाचा हा महत्त्वाचा प्रकार आहे सरळ कोन. तर सरळ कोन याचं माप एकशे ऐंशी अंश असतं आणि या ठिकाणी मयूर सोनार याचा प्रश्न आहे की सर कोन फक्त एकशे ऐंशी अंश मापाचा असतो. तर या ठिकाणी हा जो सरळ कोन आहे हा एकशे ऐंशी अंश मापाचा कोन आहे आणि एकशे ऐंशी अंशापेक्षाही जास्त मापाचे इतर कोन देखील आहेत, ते देखील आपण पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, सरळ कोन कशाला म्हणायचं हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्ही चॅटमध्ये येस हा रिप्लाय पाठवायचा आहे. आपण यानंतर पुढच्या घटकाकडे जाणार आहोत. कोनाचा जो पुढचा प्रकार आहे तो पुढचा प्रकार देखील मुलांना या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कोनाचा पुढचा प्रकार, या ठिकाणी विद्यार्थ्यांची येस रिप्लाय आलेले आहेत. आता यानंतर आपण पुढचा जो कोनाचा प्रकार आहे प्रविशाल कोन. प्रविशाल कोन कशाला म्हणायचं ते आपण मुलांना या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, प्रविशाल कोन अतिशय महत्त्वाचा प्रकार आहे. या प्रकाराकडे सगळ्यांनी लक्ष द्या. प्रविशाल कोन कशा पद्धतीने तयार झालेला असतो, तो प्रविशाल कोन कोठे असतो हे आपल्याला ओळखायचे. पहा, कोन काढत असताना आपण या ठिकाणी अशा पद्धतीचा रेषाखंड काढत असतो. समजा विद्यार्थ्यांनो, हा या ठिकाणी मी रेषाखंड काढलेला आहे, रेषाखंड ए आणि बी हा रेषाखंड या ठिकाणी काढलेला आहे आणि या रेषाखंडापासून एक कोन खाली जाणारा या ठिकाणी मी काढलेला आहे. म्हणजे कोनाचं माप कसं झालं पहा, इथून इथपर्यंत नव्वद अंशाचं माप असतं, इथून इथपर्यंत आलं एकशे ऐंशी अंशाचं माप सरळ कोनाचं माप असतं आणि या ठिकाणी त्यापेक्षाही खाली हा कोन आलेला आहे, म्हणजे याचं माप एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आहे. ज्या कोनाचं माप एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त परंतु तीनशे साठ अंशपेक्षा कमी असतं अशा कोनाला प्रविशाल कोन असं म्हणायचं. या ठिकाणी या आकृतीचं माप दोनशे दहा अंश आहे, म्हणजेच पहा या ठिकाणी एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त माप आहे आणि तीनशे साठ पेक्षा कमी माप आहे, अशा कोनाला प्रविशाल. आणि प्रविशाल कोन या भागात तयार झालेला आहे विद्यार्थ्यांनो, हा भाग तुम्ही लक्षात घ्या. या हा जो भाग आहे हा प्रविशाल कोन तयार झालेला भाग आहे आणि या आकृतीत हा जो कोन सी ए बी, कोन सी ए बी हा या ठिकाणी प्रविशाल कोन तयार करत आहे. तर प्रविशाल कोन या ठिकाणी वरच्या बाजूने तयार झालेला आहे, हे मुलांना तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. तर अशा कोनाला प्रविशाल कोन असं म्हणतात की ज्याचं माप एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी असतं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना येस रिप्लाय पाठवलाय, म्हणजे त्या सर्वांना या ठिकाणी प्रविशाल कोन हा समजलेला आहे.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो कोनाचा प्रकार आहे तो पुढच्या कोनाचा प्रकार देखील आपण मुलांनो या ठिकाणी पाहणार आहोत. तर कोनाचा पुढचा सातवा प्रकार आहे मुलांनो पूर्ण कोन. पहा, पूर्ण कोन कशाला म्हणायचं, अतिशय महत्त्वाचा भाग आहे, सर्वांनी काळजीपूर्वक पाहायचे. पूर्ण कोन म्हणजेच पहा तीनशे साठ अंश मापाच्या कोनाला पूर्ण कोन असे म्हणतात. म्हणजे पहा, ज्या कोनाच्या मा ज्या कोनाचं माप तीनशे साठ अंश असतं अशा कोनाला पूर्ण कोन असं म्हणतात. या ठिकाणी तुम्हाला एक सोबतच्या आकृतीत एक पूर्ण कोन काढून दाखवतो विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पहा, पहिली ही जी हा रेषाखंड आहे, या रेषाखंडापासून हा कोन सुरू झाला. कोनाचं माप इथपर्यंत आलं, काटकोन नव्वद अंशाचा कोन तयार झाला. त्यानंतर एकशे ऐंशी अंश झाल्यावर हा रेषीय कोन झाला. त्यानंतर देखील हा प्रविशाल कोनापेक्षा अशा पद्धतीने मोठा काढत काढत इथपर्यंत तो आलेला आहे आणि या ठिकाणी एक अजून एक रेष काढलेली आहे, त्या रेषेवरच ही रेष आहे. म्हणजेच या ठिकाणी कोन हा पूर्ण असा फिरून आलेला आहे आणि याचं माप या ठिकाणी तीनशे साठ अंश भरतं. म्हणजे तीनशे साठ अंश माप असणाऱ्या कोनाला पूर्ण कोन असं म्हणायचं. त्या ठिकाणी पूर्ण तो कोन झालेला असतो. तर या ठिकाणी पूर्ण कोन हा तीनशे साठ अंश मापाचा असतो, हे मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो भाग आहे तो आपण पाहूया. या ठिकाणी आतापर्यंत आपण कोनाचे सात प्रकार पाहिलेत. ही सातही प्रकारांची नावं, त्यांची आकृती आणि त्या कोनासंदर्भातील माहिती ही सर्व माहिती विद्यार्थ्यांनो वहीमध्ये तुम्ही लिहून घ्या. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो भाग आहे तर तो पाहणार आहोत आपण कोनाचं उपयोजन. पहा, कोनाचं उपयोजन म्हणजे काय? आपण हे जे कोन शिकलेलो आहोत या कोनांचा उपयोग कसा असतो तर पहा, दोन रेषाखंड किंवा किरण असतील यांच्यामधील फिरण्याचं प्रमाण हे किती फिरू शकतात त्या कोनाचे कोनाचा रेषाखंड आणि किरण हे देखील कोनाच्या उपयोजनामध्ये महत्त्वाचं आहे. त्यानंतर पहा, दरवाजे, खुर्च्या इत्यादी तयार करताना सुतार कोनांच्या अचूक मापाचा उपयोग करतात. पहा, दरवाजे असतील किंवा खुर्च्या असतील, खुर्चीचे पाय लावताना ते काटकोनात जमिनीशी नव्वद अंशाचाच कोन तयार होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी सुतार या ठिकाणी यांची अचूक मापे घेऊन या ठिकाणी ते लावत असतात. इमारती, पूल यासारख्या वास्तू बांधताना इंजिनियर, आर्किटेक्ट कोनांचा उपयोग करतात. इमारत बांधताना देखील वेळोवेळी त्यामध्ये कोनांचा वापर मुलांना केलेला असतो.
तसेच आपल्या दैनंदिन जीवनात दैनंदिन जीवनात देखील कोनांचं अतिशय महत्त्वाची भूमिका असते. कोनांचा वापर आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये मुलांना करत असतो. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण कोन, कोनाचे प्रकार आणि त्याचं उपयोजन हा जो घटक आहे हा घटक विद्यार्थ्यांना आज आपण समजून घेतलेला आहे. उद्याच्या तासिकेत यावरील प्रश्न मुलांना आपण समजून घेणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका थांबूया. सायंकाळी आज मानसिक क्षमता चाचणीतील पेपरचं दोन हजार तेवीसच्या पेपर चोवीसच्या पेपरचं आपण स्पष्टीकरण मुलांना घेणार आहोत. तेव्हा सायंकाळच्या तासिकेत आपण सर्वजण परत एकदा भेटूया.